श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत दत्त जयंतीपूर्वीचे नऊ दिवस दत्त नवरात्र म्हणून साजरे केले जातात मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी होते भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा विष्णू आणि महेश या तीनही देवांचे त्रिमुखी स्वरूप असल्याने या नऊ दिवसांच्या उपासनेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे या काळात केलेली उपासना साधकाला ज्ञान शांती आणि भरभराट प्रदान करते यंदा सत्तावीस नोव्हेंबर रोजी अर्थात मार्गशी शुद्ध सप्तमीला दत्त नवरात्र सुरू होणार असून चार डिसेंबर रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजे दत्तजयंतीला दत नवरात्र पूर्ण होणार आहे त्या दृष्टीने दत्त नवरात्रीमध्ये कोणती उपासना करावी आणि कोणत्या उपायांनी सर्वाधिक फळ मिळते याबद्दल आता आपण माहिती घेऊया दत्त नवरात्री साजरी करण्याची पद्धत म्हणजे कशी साजरी करावी दत्त नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीपासून पौर्णिमेपर्यंत अत्यंत सात्विक आणि भक्तिमय वातावरणात साजरे केले जातात नित्यपूजा आणि संकल्प दररोज सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावे देवापुढे देवा, देवा लावून दत्त नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या उपासनेचा संकल्प करावा गुरुचरित्राचे पारायण कसे करावे दत्तोपासनेत श्री गुरुचरित्र ग्रंथाला अत्यंत महत्त्व आहे या नऊ दिवसात गुरुचरित्राचे पारायण करावे शक्य नसल्यास दररोज गुरुचरित्रातील किमान एक अध्याय वाचावा किंवा महात्म्याच्या कथा वाचाव्यात आरती आणि भजन दररोज सकाळ संध्याकाळ भगवान दत्तात्रेयांची आरती आणि भजन करावे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नाम जपावणे वातावरण भक्तिमय ठेवावे दान आणि सेवा या काळात शक्य असल्यास गरजूंना अन्नदान करावे गोसेवा गाय आणि बैलांना चारा देणे तसेच आपल्या गुरूंना यथाशक्ती दक्षिणा आणि सेवा अर्पण करावी सात्विक आहार नऊ दिवस सात्विक आहार घ्यावा कांदा लसूण मांसाहार मद्यपान आणि तंबाखूचे सेवन पूर्णपणे टाळावे ब्रह्मचर्य पाळणे श्रेयस्कर मानले जाते दुसरं सर्वाधिक फळ देणारी उपासना कोणती तर दत्त नवरात्रीत उपासना अनेक प्रकारे केली जाते पण काही विशिष्ट उपासना साधकाला त्वरित आणि मोठे फळ देते यामध्ये नामस्मरण म्हणजे जप नामस्मरण ही सर्वात सोपी आणि प्रभावी उपासना आहे महामंत्र श्री गुरुदेवदत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा दररोज किमान एकशे आठ वेळा जप करावा हे मंत्र सिद्ध मानले जातात या सेवेने मिळणारे फळ या नामस्मरणाने नकारात्मक ना ऊर्जा दूर होते मनाला शांती मिळते आणि जीवनात सद्गुरूंची कृपा टिकून राहते गुरुचरित्र पारायण गुरुचरित्राचे पारायण अत्यंत फलदायी मानले जाते स्त्रियांनी गुरुचरित्र कथामृत वाचावे याचे नियम नऊ दिवसात पारायण पूर्ण करण्याचा संकल्प करावा विशेष अध्याय अनेक साधक विशिष्ट इच्छापूर्तीसाठी गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचतात हा अध्याय मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो दत्त स्तोत्रांचे पठण दररोज दत्तमाला मंत्र किंवा इतर स्तोत्रांचे पठण करावे स्तोत्रांच्या पठणामुळे उच्च ऊर्जा निर्माण होते आणि सातकाभोवती एक संरक्षक कवच तयार होते शेवटी वाचन झाल्यानंतर गुरूंचे स्मरण करावे दत्तात्रेय हे गुरुतत्व असल्याने या काळात तुम्ही तुमच्या सद्गुरूंचे किंवा मातापित्यांचे स्मरण करावी त्यांचे आशीर्वाद घेतल्यास दत्तात्रयांची कृपा आपोआप प्राप्त होते अशा तऱ्हेने मित्रांनो दत्त नवरात्रीच्या या नऊ दिवसात केलेले नामस्मरण पारायण आणि सात्विक आचरण तुम्हाला केवळ आध्यात्मिक समाधानच देत नाही तर सांसारिक अडचणीवर मात करण्याची शक्ती आणि योग्य मार्गावर चालण्याची बुद्धी देते तुमच्या श्रद्धेनुसार कोणतीही एक उपासना जरी तुम्ही समर्पित भावाने केली तरी तुम्हाला नक्कीच उत्तम फळ मिळेल धन्यवाद श्री स्वामी समर्थ